त्यांनी कृपया काढायचं आहे. स्टेजच्या पाठीमागे जे गाड्या लावलेल्या आहेत, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर, कृपया काढायचं आहे ते.
सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानाचा आठ सुटला आणि आठ मध्ये एकच गाडी पळते. सुंदर अशी गाडी पळते. बाळ्या आणि बाब्या एका राशीची दोन बैल आणि गाडीचा ड्रायव्हर आहे छोट्या ड्रायव्हर माळेगावकर. गाडी क्रमांक आठचा निकाल, आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी खंडेश्वरी प्रसन्न कुमारी ईश्वरी प्रमोद सेठ आठवडे बाळ्या ग्रुप खांडज बारामती या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या गाडी मालकाचं छोट्याचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला विठ्ठल फौजी बुलढाणा, बुलढाणकरांचा हिवरखेड पूर्णकरांचा विदर्भ एक्सप्रेस बाव्या पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला खांडजचं रन मशीन बाळ्या पाहिला. सुंदर गाडी आणि छोट्यानं गाडी सेमीला पात्र.